Lakshmi Niwas ही मालिका सध्या रंजक वळणावर आहे. मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकने प्रेक्षकांचं विशेष लक्ष वेधून घेतलंय. मालिकेत जान्हवी जयंतसह भावना सिद्धूची जोडीही प्रेक्षकांच्या मनात घर करून बसलीय. सध्या मालिकेत लक्ष्मी आणि श्रीनिवासची मुले एकमेकांशी भांडत आहेत, तर एकीकडे गाडे पाटलांच्या घरी भावनाला त्रास देण्यासाठी आजी कटकारस्थान करताना दिसतेय. त्याचबरोबर जयंत जान्हवीवर ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतोय. दरम्यान नुकतंच zee marathi वाहिनीने या मालिकेचा एक नवीन प्रोमो शेअर केलाय. त्यात सिद्धू आणि भावना नवरात्री उत्सवात गेलेले आहेत. सिद्धू व भावना एका ठिकाणी बसले असताना त्याचे मित्र त्याला फिरायला बोलवतात. यावर भावना सिद्धूला विचारते, कुठे चाललात? सिद्धू उत्तर देतो, रात्रभर ज्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी घडतात, जसे की मुलं दारू पिऊन दंगा करतात, मुलींची छेडछाड करतात, आम्ही गस्त घालतो आणि त्या सर्व चुकीच्या गोष्टी थांबवतो. त्याचबरोबर रवी त्या उत्सवाच्या ठिकाणी आलेला आहे. तो मनात म्हणतो, जसा राजाचा जीव पोपटात अडकलेला असतो तसा भावनाचा सिद्धूमध्ये अडकलेला आहे. आता सिद्धूला पिक्चर मधून काढलं पाहिजे. काही क्षणानंतर काही लोक सिद्धूला किडनॅप करताना दिसतात. प्रोमोमध्ये पुढे पाहायला मिळतं की जयंत सचिनला सांगतो, वेंकीच अर्जुन आहे, हे मला बरंच नंतर कळलं. सचिन उत्तर देतो, अरे तुझ्यामुळेच अर्जुनचा आवाज गेला, तू त्याला बोरवेलच्या खड्ड्यात ढकललं होतं. हे बोलणे जान्हवी ऐकते आणि तिच्या चेहऱ्यावर भीती, डोळ्यात अश्रू दिसतात. तर आता खरी उत्सुकता अशी, जान्हवी कोणता निर्णय घेईल आणि सिद्धूच्या जीवाला धोका असलेला प्रसंग कळल्यावर भावना नेमकं काय करेल हे पाहणं निश्चितच प्रेक्षकांसाठी मनोरंजक ठरणार आहे. तर मालिकेच्या सध्याच्या ट्रॅकबाबत तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्की कळवा आणि मालिका विश्वातील अशाच काही खास अपडेटसाठी itsmajja marathi या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.